नाही नाही असं काय संपवत आहे कशाला भाई। पण बैठक सकारात्मक झाली आणि काल तर मी माझी भूमिका स्पष्ट केली मो आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आणि अमित शहा साहेबांशी देखील माझी चर्चा झाली आज अमित भाई आणि जे पी नड्डासाहेबांच्या बरोबर चर्चा झाली आणि आम्ही तिघही होतो आ, मी होतो देवेंद्रजी होते अजितदादा होते बैठक अतिशय सकारात्मक झालेली आहे आणि पुन्हा उद्या ही बैठक होईल चर्चा तुम्हाला सगळी मी अरे आमची भूमिका काल मी जाहीर केली की महायुतीच्या मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराला शिवसेनेचा पाठिंबा कालच मी दिलेला आहे त्यामुळे तो डेडलॉक संपलेला आहे निर्णय झाला नाही आता ते विधी त्यांचं विधिमान मंडळाचा नेता निवडीची बैठक होईल ना त्यानंतर पुढची तुम्ही तास आधी जाऊन भेटला तुमची वेगळी बैठक झाली अरे बाबा असं काही नाही ते वेगळी चर्चा काही नाही आहे अशी वेगळी काही चर्चा झाली नाही अजित आमच्यामध्ये पूर्णपणे समन्वय आहे सकारात्मक आम्ही सगळे आहोत आणि आम्हाला राज्याने राज्यातल्या जनतेने जे अतिशय क्लिअर कट मॅन्डेट दिलेले आहे त्यांचा आदर आम्ही करतोय आणि लवकरच सरकार स्थापन करू बैठक असताना त्यांची एक स्वतंत्र बैठक झाली कोणाची तटकर यांच्या अजित पवार त्यांची काय त्यांच्या पक्षाची बैठक झाली ना दोन पक्षांची बैठक झाली ते आधी आले होते मी आलो उशिरा आणि नाहीतर आमचे पण तिकडे झाले असते कधी साहेब अरे बाबा आता तुम्ही एकदम घाई घ्यायला करताय तुम्हाला करता। सगळं सगळं काही व्यवस्थित सगळं होईल पहिला कार्यकाळ आता काळजी भाऊ मुख्यमंत्री मी आहे सगळ्यांची काळजी घेतोय तुम्ही काय मागणी केली साहेब काही अरे बाबा तुम्हाला मंत्रीपद दिलं जाणार की राज्यपाल पद तुमच्या पक्षाला मिळणार सगळं तुम्हाला सविस्तर मी सांगेन हाँ, हाँ, खात कुठून आवाज आहे मिळणार त्याबद्दल लाडकी बहीण फेमस आहे आणि लाडका भाऊ म्हणून माझी ओळख झालेली आहे आता नवीन ओळख निर्माण झालेली आहे सक्का लाडका भाऊ त्या सगळ्या पदांपेक्षा ते मोठं पद आहे मला हो। त्यामुळे खरं म्हणजे आमची चर्चा जी आहे किंबहुना आजची बैठक जी आहे ही बैठकीमध्ये अतिशय साधक बाधक चर्चा झाली आणि उद्याही आमची बैठक होईल आणि एक दोन दिवसामध्ये निर्णय होईल पुन्हा दिली निर्णय

आणि शिवसेना जी आमची वैचारिक एक आ, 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 विचारधारा एक समान असलेले आम्ही दोन्ही पक्ष आहोत त्यामुळे पदापेक्षा आम्हाला जनतेने दिलेलं जे काही कौल आहे आणि त्याचा आदर करणं हे आमचं काम आहे हसरा हसरा आहे ना त्यामुळे तुम्ही कुठला फोटो अमित हा काय झालं फोटोवर काय फोटो मध्ये काय अरे मी गव... आता तुम्हाला कधी गंभीर कधी हसरा काय काय तुम्ही आता था तुम्हीच सगळे अरे बाबा आजही मी खुश आहे कारण जे आम्ही दोन अडीच वर्षात जे काम केलं या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आणि महाराष्ट्रातल्या जनतेसाठी जे कल्याणकारी योजना आम्ही केल्या लाडकी बहीण त्यात महत्वाची आहे आणि त्याचा रिझल्ट जो आहे या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी एवढी मेजॉरिटी मिळाली नव्हती याचा अर्थ काय आहे याचा अर्थ सरकारवर जनता खुश आहे आणि सरकारच्या कामाबद्दल जनता समाधानी आहे याच्यातच आमचं समाधान आहे बैठकीत पडदा पडेल असं म्हणायचं मुंबईतील बैठकीत या सगळ्या लवकर तुम्हाला पडदा बंद करायचा का आम्हाला अरे तुम्हाला बातमी लवकर एकाच दिवसामध्ये थांबवायची त्यामुळे तुम्ही काळजी करू नका आणि तुम्हाला निर्णय अंतिम झाला नाही असं म्हणू शकतो आपण कुठल्याच बाबतीत चर्चा झाली चर्चा आणखी उद्या सुरू आहे त्यामुळे निर्णय अंतिम होईल तेव्हा तुम्हाला कळेल